जीवन जगत असताना छोट्या छोट्या गोष्टीतून मिळणारा आनंद हाच आपल्या जीवन जगण्याचा खरा आधार असतो. बाकी इच्छा आणि अपेक्षा ह्या तर वेळेनुसार सतत बदलत राहतात. नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलमध्ये मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. तीन व्हिडिओमध्ये आपण आपल्या चॅनलवरती काय जाणून घेतलं की कुक्कुटपालनातील लसीकरणाचे महत्त्व, कुक्कुटपालनातील एक ते पंधरा दिवस या वयोगटातील पिल्लांचे संगोपन कसे करावे, पावसाळ्याच्या दिवसात कुक्कुटपालनामध्ये होणाऱ्या वपा, सुरवा, पिसू यांच्यावरील उपाययोजना कशी करावी, या तीन व्हिडिओविषयी आपण माहिती जाणून घेतली. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुक्कुटपालनातील लहान पिल्लांची मरतूक या व्हिडिओविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. जो काही माझा कुक्कुटपालनातला वर्षापाठीमागचा जो काही अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हा जर तसा मित्रांनो जर पाहिलं तर ह्या व्हिडिओची कॉस्ट जर तुम्ही काढली, जे आज मी तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहे त्यासाठी मला माझ्या फार्मवरती तब्बल तीस हजार रुपयाचं नुकसान खावं लागलेलं आहे. त्या तीस हजाराचा अनुभव मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की भविष्यात जाऊन ह्या रकमेपेक्षा जास्त तुमचं नुकसान होऊ नये तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडा मोठा होईल, व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण पहा. जे काही आज मी तुम्हाला विस्तृत मुद्दे सांगणार आहे या मुद्द्यांच्या अभावी आपल्या फार्मवर जी काही मॉर्टॅलिटी झाली आणि ज्यामुळे काय आपलं नुकसान झालं, ते नुकसान जर तुम्हाला वाटत असेल की आमचं होऊ नये तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हे काय कोणत्या पुस्तकातून उचललेले मुद्दे नाहीत, हे काय कोणती पाठ केलेली स्क्रिप्ट नाही मित्रांनो. हे आपल्या व्हिडिओवरती जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती काही व्हिडिओ येतात ते व्हिडिओ आपले स्व अनुभवातून येतात, जे आपण आपल्या फार्मवरती करतो तेच आपण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे हे कोणतीही भाकड कथा नाही, स्क्रिप्ट पाठ केलेली.
कुक्कुटपालनातील.
लहान पिल्लांची मरतूक या अनुषंगाने आपला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे ब्रुडिंग. मित्रांनो, काय करत जावा इथून पुढे किंवा इथून मागे पण जर तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ जर पाहत असाल, शेळी पालनातले असो कुक्कुटपालनातले असो, वही आणि पेन घेऊन जवळ बसायची मित्रांनो स्वतःला एक सवय लावा. जे काही तुम्हाला ठराविक मुद्दे जे आवडतील, जे तुम्हाला वाटते की नोट डाऊन करून आपल्याकडे असावं डाटा म्हणून, तर वही पेन घेऊन बसत जावा मित्रांनो, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. तर कुक्कुटपालनातील लहान पिल्लांची मरतूक या अनुषंगाने आपला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे ब्रुडिंग. जर आपण हॅचरीतून जर पिल्लं आणत असोल आपल्या फार्मवरती तर हॅचरीत काय केलं जातं, ज्यावेळी हॅचरीत अंडी ठेवली जातात ती एकवीस दिवस अंडी ही इन्क्युबेटरमध्ये ठेवली जातात. हॅचरीतून इन्क्युबेटरमधून पिल्लं काढली जातात आणि ती अंडी एकवीस दिवस सदतीस डिग्री ते अडतीस डिग्री या सेल्सिअसच्या तापमानामध्ये ती मेंटेन केलेली जातात. म्हणजे एकवीस दिवस तुमची अंडी ही इन्क्युबेटरमध्ये सदतीस डिग्री ते अडतीस डिग्री या सेल्सिअस तापमानामध्ये मेंटेन केलेली जातात. आणि ज्यावेळी एकवीस दिवसानंतर त्या अंड्यातून पिल्लू बाहेर येतं त्यावेळी तुमच्या वातावरण, तुमचं जे काही बाहेरचं वातावरण आहे, ऋतू आहे, जर उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल तर ते वातावरण त्याला सूट होत नाही. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही हॅचरीतून पिल्ले आणाल तुमच्या घरी तर त्यावेळी तिथून पुढे एक महिना हे तुमच्या फार्मवरती सदतीस डिग्री ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये त्या पिल्लांचं तुम्ही ब्रूडिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही जर व्यवस्थित ब्रूडिंग केलं नाही तर तुमच्या फार्मवर पिल्लांची मॉर्टॅलिटी होणार आहे. युट्यूबवर एखादा व्हिडिओ पाहिलेला असतो, कुक्कुटपालनातून लखपती, शेड वगैरे करायचं, हॅचरीतून पिल्ले मिळतात तीस चाळीस रुपयाला, ती आणायची आणि शंभर दोनशे पिल्लं आणायची आणि एकदम फार्ममध्ये सोडून द्यायची. ब्रूडिंग कसं केलं पाहिजे, त्याच्या खाद्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, त्याचं लसीकरण काय आहे, काहीच माहिती नसतं. फक्त डोक्यात एक असतंय कुक्कुटपालनातून लखपती व्हायचं आहे, असं होत नसतंय. पहिला मुद्दा आपला ब्रूडिंग, तो अगदी आपला क्लिअर झाला पाहिजे. कोणताही व्यवसाय करताना त्याची संपूर्ण इत्थंभूत माहिती काढणं फार गरजेचं आहे. पी हळद आणि हो गोरी असं कधी होत नसतंय. अपुऱ्या ज्ञानाअभावी कोणताच व्यवसाय सुरू करू नका. ब्रूडिंग करणं गरजेचं आहे. हा, तुम्ही देशीमध्ये काम करताय, हॅचरीतून आम्ही पिल्ला आणत नाही, आमच्या कोंबडीखाली आम्ही अंडी ठेवून तिच्यावरती कोंबडी ठेवून कोंबडीखाली पिल्ले उभवतोय, काही अडचण नाही, कोंबडीच्या पिल्लांचं व्यवस्थित ब्रूडिंग करते. पण हॅचरीतून जर पिल्लं आणत असाल तर पिल्लांचं ब्रूडिंग व्यवस्थित होणं गरजेचं आहे. हॅचरीत एकवीस दिवस सदतीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान मेंटेन केलं जातं. ती पिल्लं बाहेर आल्यानंतर तुम्ही तुमच्या फार्मवर पुढील एक महिना त्यांचं सदतीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये ब्रूडिंग करणं गरजेचं आहे. त्यांना पंख फुटतात आणि मग नंतर हळूहळू तुम्ही तुमचा ब्रूडिंग टाइम कमी करायचा आहे, पिल्लं मुक्तला सोडायचे आहेत, मग ती तुमची पिल्लं बाहेरील वातावरण सूट करून आरामात घेतात. त्यामुळे आपला कुक्कुटपालनातील लहान पिल्लांची मरतूक या दृष्टिकोनातून ब्रूडिंग हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतरचा आपला दुसरा मुद्दा आहे लसीकरणाचा अभाव. आता कुक्कुटपालनातील लसीकरणाचे महत्त्व याविषयी एक संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर लसीकरणाचा अभाव, ज्यावेळी आपण हॅचरीतून पिल्लं आणतो त्यावेळी त्यांचं ब्रूडिंग करणं गरजेचं आहे. कोंबडी खाली अंडी ठेवून जर उभवून पिल्ले काढत असेल तर कोंबडी त्यांचं ब्रूडिंग पूर्णपणे नॅचरल पद्धतीने तिचं ती करत असते, त्यामुळे तोही विषय नाही. आता दुसरा मुद्दा जो आहे की आपला लसीकरणाचा अभाव. आता तुम्हाला माहिती आहे जे प्राथमिक लसी आहेत आपल्या कुक्कुटपालनातील, मग तुम्ही कोणतीही ब्रीड घ्या, कायवेरी घ्या, सोनाली घ्या किंवा देशी घ्या, लसीकरण सर्वांचं सेमच असतंय. तर लसीकरणाचा जो काही अभाव असतो त्यामुळे सुद्धा आपल्या फार्मवरती प्रा पक्ष्यांची मॉर्टॅलिटी होत असते. आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. लसीकरणाचं महत्त्व आपल्याला लॉकडाऊनमध्ये कोरोनाच्या काळात सगळ्या जगाला कळलेलं आहे, मी अजून काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. तर जो काही लसीकरणाचं टाइम टेबल काय आहे, हॅचरीतून आणलेले असो किंवा आपल्या कोंबडीखाली अंडी ठेवून उभवून काढलेली पिल्लं असो, सातवा जो दिवस आहे आपला, सातव्या दिवशी लासोटा म्हणजेच राणीखेत चौदाव्या दिवशी गंबोरो म्हणजे देवी आणि नंतर एकविसाव्या दिवशी बूस्टर लासोटा म्हणजेच राणीखेत आणि परत अठ्ठावीसाव्या दिवशी बूस्टर गंबोरो म्हणजे देवी. या दोन वॅक्सिनेशन तुम्ही बूस्टर डोस पद्धतीने करून घ्यायचे आहेत. हे जर लसीकरणाचं वेळापत्रक तुम्ही प्राथमिक वेळापत्रक जर पाळलं तर तुमच्या फार्मवर तुमच्या पक्ष्यांची आणि तुमच्या पिल्लांची मॉर्टॅलिटी होणार नाही. या प्राथमिक लसिका आहेत. आता हे लसीकरण कसं करावं आणि लहान पिल्लांचं संगोपन कसं करावं याविषयी पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल, तो पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर लसीकरणाच्या अभावामुळे सुद्धा आपल्या फार्मवर मोठ्या प्रमाणात मॉर्टॅलिटी होत असते, मरतूक होत असते. आणि लसीकरणाला फार मोठा असा हजारो रुपयाचा खर्च येतो असं नाही मित्रांनो. पाचशे रुपयेमध्ये तुमच्या तीन चारशे पिल्लांचा आहे ना संपूर्ण वॅक्सिनेशन होऊन जातं, अगदी बूस्टर डोस सकट तसा जर विचार केला तर. त्यामुळे लसीकरणाला फार मोठा खर्च येतो असं काही नाही. लसीकरण करणं अवघड पण नाही, त्याविषयी पण डिटेलिंग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येतील. तर हा आपण एक दुसरा फार महत्त्वाचा मुद्दा आहे त्या दृष्टिकोनातून की लसीकरणाचा अभाव. हे प्राथमिक दोन डोस आहेत, राणीखेत आणि लासोटा, आणि त्याचबरोबर गंबोरो आणि देवी. हे तर लसीकरण आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, लासोटा म्हणजे काय तर राणीखेत म्हणजेच मानमोडी. पक्ष्यांमध्ये लहानपणी म्हणजे मानमोडीनं आपले पक्षी मरतात त्याला लासोटा म्हणतात, म्हणजेच राणीखेत. दुसरा आहे गंबोरो. गंबोरो म्हणजे देवी, तोंडावर अशा फोड्या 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 येतात त्याला अभ्यासिक भाषेत देवी गंबोरो म्हणतात. तर हे वॅक्सिनेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. पाहिजे तर स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हे मुद्दे लिहून घ्या की सातव्या दिवशी लासोटा, चौदाव्या दिवशी गंबोरो, एकविसाव्या दिवशी परत लासोटा, अठ्ठावीसाव्या दिवशी परत गंबोरो. हे वेळापत्रक फॉलो करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपला तिसरा मुद्दा आहे असंतुलित खाद्यपाणी. मी मुद्दाम या ठिकाणी असंतुलित लिहिलंय कारण जर संतुलित आहार दिला तर पक्ष्यांची मॉर्टॅलिटी होणारच नाही. मॉर्टॅलिटी कधी होईल? ज्यावेळी असंतुलित खाद्यपाणी आपल्या पक्ष्यांना जाईल त्यावेळी. तर ज्यावेळी आपण हॅचरीतून पिल्लं आणू किंवा कोंबडी खाली अंडी ठेवून उभवू त्यावेळी पिल्लं लहान असतात, त्यांच्या पोटाचा विकास पूर्णपणे झालेला नसतोय, पचनक्रियेचा विकास पूर्णपणे झालेला नसतोय, त्यामुळे ते हाय प्रोटीन खाद्य पचवण्याची त्यांची क्षमता नसते. पण आपल्याला तर उत्साह असतो, प्रचंड उत्साह असतो, लगेच पिल्लू मोठं झालं पाहिजे, लगेच त्याची कोंबडी झाली पाहिजे, कोंबडा झाला पाहिजे, लगेच पैसे आले पाहिजे, ही मानसिकता असते. आणि आपण बाजारातून कोणतंही खाद्य आणतो हाय प्रोटीन युक्त आणि टाकतो. तसं नसतंय, तसं करायचं नसतंय, कधीच करायचं नसतंय. तर विषय काय, असंतुलित खाद्यपाणी. जर हॅचरीतून आपण पिल्ले आणली, मग ती सोनाली जातीची असेल, कावेरी जातीची असेल, बॉयलर जातीची असतील. आता प्रत्येक ब्रीडनुसार त्यांचं खाद्य ठरलेलं आहे. बॉयलरचं खाद्य लेअर ठरलेलं आहे, कावेरीचं ठरलेलं आहे, सोनालीचं ठरलेलं आहे, गावरान कोंबडीचं खाद्य ठरलेलं आहे. तर ज्यावेळी तुम्ही पिल्लं आणाल त्याच्या अगोदर ते पिल्लं जे काही खाद्य खातात, मग ते स्टार्टर असेल, प्री स्टार्टर असेल, ते आणणं आपल्या फार्मवरती फार गरजेचं आहे.
त्या त्या व्हरायटीनुसार ते खाद्य आपल्या फार्मवर असणं गरजेचं आहे. गावरान जर असेल, घरच्या घरी जर पिल्ले तयार करत असाल तर पिल्ले अंड्यातून निघाल्यापासून पुढील एक महिना तुम्ही त्यांना हाय प्रोटीनयुक्त आहार कोणताच द्यायचा नाही किंवा बाजारातून कोणतंच खाद्य आणायचं नाही. मग गावरानचं स्टार्टर पण आणायचं नाही आणि फिनिशर पण आणायचं नाही. जर गरज वाटली तर आणा, तुमच्याकडे जर पुरेसे पैसे असतील किंवा फायनान्शियल बाजूने मजबूत असाल तर निश्चित आणा. पण तुमची फायनान्शियल बाजू कमी आहे आणि आपल्याला खाद्य तर द्यायचं आहे आणि गावरान पिल्लं आहेत, घरच्या घरी काढलेले आहेत, हॅचरीतून आणलं असेल तर सांगितलं तुम्हाला खाद्य कोणतं दिलं पाहिजे. पण जे गावरान आहेत तर त्यांना आपल्याला हाय प्रोटीनयुक्त आहार द्यायचा नाही, तर त्यांना आपल्याला त्यांच्या आहारामध्ये मकाचुरी वापरायची आहे, एकदम बारीक केलेली, मिक्सरमध्ये बारीक केलेली मकाचुरी वापरायची आणि दुसरं तांदळाची कणी. हे एनर्जेटिक आहार आहे, याच्यातून त्यांना एनर्जी मिळणार आहे. आपल्याला प्रोटीन, हाय प्रोटीन आहार द्यायचा नाही, आपल्याला काय मिळाली पाहिजे, पिल्लांना एनर्जी मिळाली पाहिजे, आपली पिल्लं तरतरीत राहिली पाहिजे. त्यामुळे पुढील एक महिना आपल्याला आपल्या पिल्लांना एनर्जेटिक आहार द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये गावरांमध्ये तुम्हाला सांगितलं मकाचुरी आणि तांदूळ कणी. इतर ब्रीड असेल तर स्टार्टर, प्री स्टार्टर त्यांच्याप्रमाणे कंपनीने बनवलेला आहे. आणि पाणी, आता राहिला विषय तुमचा हा पाण्याचा. आता पाण्याला आपण काय करायचं आहे, पाणी काय कोणतीही ब्रीड असली तरी पाणी सेमच पिणार आहे, पण ऋतू वाईज जर हिवाळा आणि पावसाळा असेल तर त्यामध्ये पाण्यातून जी काय आपल्याला औषधी द्यावी लागतात ते व्हिडिओमध्ये आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात हा व्हिडिओ झाल्यानंतर, त्याशिवाय तुम्हाला ह्या व्हिडिओचं महत्त्व समजणार नाही. पाणी वापरताना पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये शक्यतो कोमट पाणी वापरायचं मित्रांनो. पाणी शक्यतो आपल्याला कोमट वापरायचं आहे, जे की कोमट पाणी वापरल्यानंतर काय होणार आहे, जर पा-, पाण्यामध्ये काही जर जंतू असतील, जीवाणू असतील तर ते मरून जातील आणि डायरेक्ट इफेक्ट हा फुफ्फुसांवरती होणार नाही. जर एकदम थंड पाणी जर त्या पिल्लांच्या पिण्यात गेलं तर पिल्लांना सर्दी आणि कफ होऊ शकतो अगदी लहान वयामध्येच आणि त्यांची मॉर्टॅलिटी होऊ शकते. त्यामुळे असंतुलित खाद्यपाण्यामुळे सुद्धा आपल्या फार्मवरती लहान पिल्लांची मॉर्टॅलिटी होते. त्यामुळे हा पण मुद्दा फार महत्त्वाचा आहे कुक्कुटपालनातील लहान पिल्लांची मरतूक या दृष्टिकोनातून. हा तुम्हाला मुद्दा व्यवस्थित समजलाच असेल. बरं, एक वेळ आता अशी येते की तुम्ही म्हणाल साहेब आम्ही ब्रूडिंग पण व्यवस्थित करतो, आम्ही लसीकरण पण व्यवस्थित करतो, आम्ही संतुलित खाद्यपाणी पण देतो, पण तरीही आमच्या फार्मवरती लहान पिल्लांची मॉर्टॅलिटी व्हायची तशी होतेच. मग अशा वेळी करायचं काय? ॲस्ट्रॉलॉजिस्टकडे जायचं, बामणाकडे जायचं, जंगमाकडे जायचं का तांत्रिक मांत्रिकाकडे जायचं? अरे हा पठ्ठे आहे ना इथं. असं काही करायचं नाही. याचा अर्थ असा की अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या युट्यूब चॅनलवरती येणारे सर्व व्हिडिओ सविस्तर पाहायचे आणि त्यातूनही जर काही तुमच्या शंका असतील तर कमेंट करायच्या, नसेल तर डायरेक्ट मला व्हॉट्सअपवरती मेसेज किंवा कॉल करायचा. पहिले तीन मुद्दे आम्ही तंतोतंत पाळतो, आम्ही व्यवस्थित पिल्लांची ब्रूडिंग करतो, आम्ही व्यवस्थित लसीकरण करतो, संतुलित खाद्यपाणी देतो, पण तरीही आमच्या पिल्लांची मॉर्टॅलिटी होते, आमचं आर्थिक नुकसान होतं. अशा वेळी मित्रांनो आपला चौथा मुद्दा जो आहे शेड नियोजन, यामध्ये मात खायचं असतं मित्रांनो. तर शेड नियोजनामध्ये सुद्धा परत तीन प्रकार आहेत मित्रांनो. स्वच्छता, आता कसं आहे माहिती आहे का, जिथं स्वच्छता वसे दिसे तिथे लक्ष्मी वसे असं आपल्याकडे म्हणतात. आपलं घर असो किंवा फार्म असो, डेली आपला फार्म आपल्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे. तुमच्या फार्ममध्ये किती पक्षी आहेत त्याच्यावरती ठरवा की तुम्हाला दिवसातून फार्मची साफसफाई किती वेळ करायची आहे. स्वच्छता फार महत्वाची आहे. जर घाण असेल, गलिच्छ फार्म असेल, अस्वच्छता फार असेल तर तुमच्या फार्मवरती तुमच्या पिल्लांची मरतूक होणार आहे. मग तुम्ही लसीकरण करा, ब्रूडिंग करा, खाद्य द्या, काही फरक पडत नाही. स्वच्छता नसेल तर पिल्लांची मॉर्टॅलिटी होणार आहे. त्यानंतर आहे निर्जंतुकीकरण. स्वच्छता झाली, त्यानंतर आहे निर्जंतुकीकरण. पावसाळ्याचा जर विचार केला तर जर महिन्याला आपल्याला महिन्यातून तीन वेळा आपल्या फार्मवरती बी एस सी पावडर आणि जो की निर्जंतुकीकरणाचा हार्डवेअरमध्ये जो चुना मिळतो तो मिक्स करून आपल्या फार्ममध्ये महिन्यातून तीन वेळा आपल्याला टाकायचा आहे. आपला फार्म निर्जंतुकीकरण करायला. हे पावडरीच्या माध्यमातून झालं. फवारणीच्या माध्यमातून पोटॅशियम परमॅग्नेट आहे, डेटॉल आहे, यांची फवारणी करून आपला फार्म निर्जंतुकीकरण करून घ्यायचं आहे. स्वच्छता आणि निर्जंतुकीकरण शेड नियोजनाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे. त्यानंतर भाग येतो तो व्हेंटिलेशन. तिसरा मुद्दा यातला आहे व्हेंटिलेशन. व्हेंटिलेशन म्हणजे काय आहे, आपल्या फार्मवरील जर वातावरण कोंदट असेल, समजा एखादी दहा बाय दहाची कोणाची खोली असेल आणि संपूर्ण बाजूनं पॅक बंद असेल आणि समोर एकच दरवाजा किंवा एकच खिडकी असेल आणि त्यामध्ये तुम्ही शंभर दोनशे पक्षी कोंबले असाल तर कसं होईल हो, त्यांचा जीव गुदमरेल. तिथं कार्बन डायऑक्साईडचा प्रमाण किंवा तो वायूचा जो साठा आहे तो जास्त होईल आणि पिल्लांना श्वास घ्यायला फार तकलीफ होईल तुम्ही जर बंदिस्तमध्ये करत असाल तर. आता युट्यूबवर असे बरेच व्हिडिओ येतात की दहा बाय जागे दहा बाय दहा जागेतून लाखो रुपये कमवा, महिन्याला दहा हजार कमवा, वीस हजार कमवा. असं मित्रांनो कधीच होत नसतंय. हे फक्त कसं आहे, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर बटोरण्यासाठी हे सोशल मीडियावर काही येतंय. अशा थोटांडांना तुम्ही अजिबात बळी पडू नका. त्यामागची पार्श्वभूमी आधी जाणून घ्या आणि नंतरच सुरुवात करा. कमीत कमी जागेत होऊ शकतं पण संख्येवरती तुमच्या मर्यादा येऊ शकते. तर महत्वाचा आहे मुद्दा व्हेंटिलेशन. तुमच्या फार्मवरती बाहेर येणारी हवा आणि आतून बाहेर जाणारी हवा यासाठी मार्ग असला पाहिजे. चारही बाजून तुमच्या फार्ममध्ये हवा आली पाहिजे आणि ती बाहेर गेली पाहिजे, असं वातावरण असलं पाहिजे. जास्त कोंदट वातावरण आपल्या फार्ममध्ये झालं नाही पाहिजे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या फार्मवरती चिकचिक नाही झाली पाहिजे. चिकचिक म्हणजे काय, जर पावसाचं पाणी येत असेल, खालचा सरफेक्स जर ओला असेल, खाली माती चिकूल असेल तर तो फार्म चिकचिकीत होणार आहे.
त्यामुळे सुद्धा तुमच्या पिल्ल फार्मवरील पिल्लांची मॉर्टॅलिटी होणार आहे. शेड नियोजन जर व्यवस्थित नसेल, स्वच्छता नसेल, निर्जंतुकीकरण नसेल, व्यवस्थित व्हेंटिलेशन नसेल, भरपूर सूर्यप्रकाश फार्ममध्ये येत नाही आणि पूर्ण बंदिस्तच आहे. ज्या ठिकाणी आम्ही पक्षी आणून सोडलाय विक्रीपर्यंत जर तो तिथंच असेल तर स्वच्छता, निर्जंतुकीकरण आणि व्हेंटिलेशन हे फार महत्त्वाचं आहे. हे शंभर टक्के फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरा मुद्दा कसा असतो, ज्यावेळी आपण हॅचरीतून पिल्लं आणून कमीत कमी जागेतून व्यवसायाची सुरुवात करत असतो त्यामध्ये आपल्याला एक ॲडव्हान्टेज काय असते, ज्यावेळी आपण शंभर पिल्लं आणली तर ती शंभर पिल्लं आपण वन टाइम विक्रीसाठी आपल्याला येतात. आपण वन टाइम त्यांची विक्री करतो आणि नंतर नवीन लॉट आणतो. पण जे काही जे आपले कुक्कुटपालक बांधव असे सुद्धा आहेत की जे शून्यातून सुरुवात करतायत, घरच्या घरी कोंबड्यांवरती कोंबड्यांखाली अंडी ठेवून पिल्लं काढतात. मग त्यांना काय असतंय, नर पक्ष्यांची फक्त विक्री करायची आणि बाकीचे पक्षी फार्मवरती ठेवायचे आणि नंतर नवीन कोंबड्या बसवायच्या. तर अशा वेळी तुम्हाला बंदिस्त शेडमध्ये अडचण येऊ शकते. लहान पिल्लापासून जे मोठ्या विक्रीला आलेल्या पक्ष्यांचं संगोपन जर तुम्ही एका जागेवर करत असाल तर तुम्हाला फार मोठा त्रास होणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपल्या घरात लहान मुलांना मोठी जी मुलं असतात ती सांभाळून घेतात का? नाही, त्रास देतात. लहान मोठ्यांना त्रास देतात मुलं. अशा पद्धतीत होतं. म्हणून आपल्या इकडे शाळेमध्ये सुद्धा पहिलीचा वर्ग, दुसरीचा वर्ग, तिसरीचा वर्ग असा केलेला आहे. तर सगळीच एकत्र जर जमलं असतं तर पहिलीच्या वर्गामध्ये बारावीचा विद्यार्थी सुद्धा बसला असता, पण तसं होतं का? नाही. त्यामुळं तुमचं शेड नियोजन प्रशस्त असणं गरजेचं आहे. जर फक्त नर पक्षी विकत असाल, लहान पिल्लं फिमेल जर फार्मवरती ठेवत असाल तर त्यांचं सेपरेट नियोजन असलं पाहिजे. नसेल तर बॅच वाईज पिल्लं काढायची, ती मोठी करायची आणि सरसकट नंतर विकायची, नंतर नवीन बॅच आणायची. तर हे महत्वाचे मुद्दे आहेत. शेड नियोजन, लसीकरण व्यवस्थित केलंय, संतुलित खाद्यपाणी दिलंय, ब्रुडिंग व्यवस्थित केलंय, पण तरी पिल्लांची मॉर्टॅलिटी होते, तर हा मुद्दा कारणीभूत आहे तुमच्या फार्मवर शेड नियोजन. आता मी जे काही तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्या फार्मवर जे काही आपलं तीस हजार रुपयाचं नुकसान झालं त्याला पूर्णपणे हा मुद्दा हे करतो. आता आपली थीम काय आहे, शेळीपालन आणि कुक्कुटपालन. आपलं वरती शेळीपालन आहे आणि खाली कुक्कुटपालन आहे. तर आता आपल्या फार्मवर व्हेंटिलेशन भरपूर आहे, निर्जंतुकीकरण सुद्धा आपला फार्म आहे, आपला फार्म स्वच्छ सुद्धा आहे. पण झालंय काय, आता आपला आहे पूर्ण बंदिस्त, लहान पिल्लापासून जे विक्रीला आलेल्या पक्ष्यांपर्यंत सगळे आपली एकत्रच आहेत. त्यामुळं आपल्याला ह्या नुकसानाला सामोरे जावं लागलं. तर तुमचंही नुकसान होऊ नये म्हणून हे चारही मुद्दे तुम्ही व्यवस्थित कव्हर करणं गरजेचं आहे. आणि हे चारही मुद्दे बॅलेन्स राहणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल आमचं शेड नियोजन कच्चं आहे म्हणून आम्ही खाद्यपाणी चांगलं दिलं, चालणार नाही. खाद्यपाणी कमजोर आहे म्हणून ब्रुडिंग चांगलं केलं, असं होणार नाही. बॅलेन्स, गाडी जर रस्त्याने व्यवस्थित चालायची असेल तर त्याची दोन्हीही चाकं आपल्याला व्यवस्थित चालली पाहिजे. जर ते खालवर असं अनबॅलेन्सिंग असेल, जर त्यांच्यात अलाइनमेंट नसेल तर ते चालणार नाही. त्याच पद्धतीत कोणत्याही एका मुद्द्यावरती तुमचं शेळीपालन कुक्कुटपालन परिपक्व होणार नाही. सर्व गोष्टींचा अभ्यास, सर्व मुद्द्यांचं काटेकोर नियोजन करणं तुम्ही गरजेचं आहे. अनबॅलेन्सिंग अजिबात चालणार नाही.
तर आता ह्या पर्यायावरती आपण काय मार्ग शोधला आहे किंवा आपण नंतरचं काय जे पुढलं पाऊल टाकलंय हे अडचण आल्यानंतर, तर त्याची डिटेलिंग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईलच. त्या दृष्टिकोनातून आपलं काम चालूच आहे, त्याला अजून जरा वेळ आहे. जसजसं आपण अपडेट करू तस तसा तो व्हिडिओ तुमच्यासमोर येईलच. पण कुक्कुटपालनातील लहान पिल्लांची मरतूक या दृष्टिकोनातून हे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत, याच्यावर तुम्ही चिंतन करा, मनन करा, अभ्यास करा. कुक्कुटपालनातील लहान पिल्लांची मरतूक ही कोणकोणत्या मुद्द्यांच्या अभावी होऊ शकते हे मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही कुक्कुटपालकांचे अनुभव अजून काही वेगळे असतील, अजून काही वेगळी कारणं कारणीभूत असतील या गोष्टीसाठी, तर तुम्ही ते कमेंटच्या माध्यमातून शेअर नक्की करा, कारण त्याचा फायदा आपल्या इतर कुक्कुटपालकांना किंवा आपल्याला सुद्धा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, जर असा व्यवसाय सुरू करत असताना जर आपल्याला अडचण येत असतील, नुकसान येत असतील, तर अजिबात डगमगायचं नाही आहे. हा व्यवसाय लाईव्ह स्टॉक आहे, आपण जिवंत प्राण्याचं संगोपन करतोय, जिवंत पक्ष्याचं संगोपन करतोय, हे कधीच विसरायचं नाही. आणि कसं असतंय, सूर्याच्या आडवं एखादं ढग आलं, सूर्याच्या आडवं एखादं ढग आलं म्हणून काय सूर्याचं अस्तित्व संपत नाही, असं आहे मित्रांनो. त्यामुळे हे जे मी काही अनुभव सांगितले आणि या अनुभवाच्या माध्यमातून जे काही माझं नुकसान झालं हे तुमचं नुकसान होऊ नये एवढी प्रांजळ इच्छा आहे, म्हणूनच हा व्हिडिओ आहे. हे जर नुकसान किंवा असे अनुभव घेऊन जर आपण तुमच्यासमोर जर व्हिडिओ आणत असेल आणि जर तुम्ही ते व्हिडिओ पाहून सुद्धा व्हिडिओला लाईक नसेल करत, सबस्क्राईब करत नसेल, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करत नसाल, तर याला काही अर्थ नाही मित्रांनो. कारण हे व्हिडिओ असेच बनत नसतात, यासाठी फार मेहनत करावी लागते, अभ्यास करावा लागतो, अनुभव घ्यावे लागतात आणि आपल्या फार्मवरचं काम पाहून वेळात वेळ काढून तुमच्यासाठी फुल एनर्जीनं व्हिडिओ बनवावा लागतो. त्यामुळे हे काय एवढं सोपं नाही, बरेच लोकांची मेहनत असते, टीमवर्क असते मित्रांनो. त्यामुळं तुमची एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक कमेंट ही आम्हाला फार प्रेरणा देणारी असते. त्यामुळे या गोष्टीत अजिबात कुचराईपणा अजिबात करू नका. व्हिडिओ आवडत नसला तर डिसलाईक करा, जर काही चुकीचं वाटलं तर तेही कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ते नक्की सुधारण्याचा प्रयत्न करू. पण व्हिडिओ असाच पाहून जाऊ नका, काहीतरी प्रतिक्रिया जाऊन जावा, ते तुमचं कर्तव्य आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.